मंडळी नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आमदार, खासदार, अंत्री तंत्री, मंत्री, महामंत्री, भिकाऱ्यांनो, लुटाऱ्यांनो, लुटारे लुटा, जमिनी लुटा, गिळा, गिळंकृत करा या अख्ख्या महाराष्ट्राला गिळा. आणि महाराष्ट्र विकणे आहे असा बोर्ड लावून रस्त्यावर फिरा. एवढंच आता आमच्यासाठी तुम्ही शिल्लक ठेवलं आहे आणि तुमच्यासाठी देखील एवढंच शिल्लक आहे. कवडी भावाने विकत घेण्यासाठी सरकारी जमिनी तुमच्या बापाच्या आहेत का? मंडळी, तुमचे रिकामे प्लॉट कुठे तुम्ही घेऊन ठेवले असाल घाम गाळून, तर या चोरट्यांपासून सावध राहा. तुम्ही जीवाचं रान करून आपले घासे कोरडे कोरडे करून निवडून दिलेले चोर आता मोकाट सुटले आहेत या महाराष्ट्रात. सरकारी जमिनी संपल्यानंतर तुमच्या प्लॉटवर, तुमच्या संपत्तीवर यांची नजर जाईल, यांचा डोळा जाईल, हे लक्षात घ्या. साता जन्माचे भिकारी मागतायत जमिनी सरकारी. तुम्ही गप्प बसा, आणखी गप्प बसा, चुप राहा, गप राहा. आणि गप बसाल तर तुम्ही घामाने कमावलेल्या इस्टेटीवर देखील एक दिवस यांचा डोळा पडेल, हे लक्षात घ्या, लिहून घ्या. मंडळी, आतापर्यंत युपी बिहारच फक्त बदमाशीत बदनाम होतं, पण आता महाराष्ट्रातल्या या उपाशी नेत्यांना भीक लागली आहे, अक्षरशः भीक. कुणीच कुणाला भीत नाही हो, कुणीच कुणाचं ऐकत नाही, कारण हे कुबड्यांचं सरकार आहे, कुबड्यांचं. उपकार घेतले आहे त्यांनी, त्यामुळे यांना कुणीही ऐकत नाही. हे लफड्यातून लफड्यातून अस्तित्वात आलेलं सरकार आहे, हे लक्षात घ्या. आतापर्यंत यांनी मतं चोरली हो, आता हे जमिनी चोरत आहेत, सरकारी जमिनी. मंडळी ऐकतायत ना? जे ऐकत आहात ते सत्य आहे. बातम्या वाचल्या, ऐकल्या, बघितल्या असतील आपण. या चोऱ्या शेवटपर्यंत यासाठी सिद्ध होणार नाही हेही लक्षात घ्या, कारण चोर चोर मौसेरे भाई, कारण कानून भी इनके पास है और कलम भी. विरोधी पक्ष देखील बोलण्याच्या लायकीचा अजिबातही राहिलेला नाही, कारण त्यापैकी देखील अनेकांनी आपली तोंड यापूर्वीच काळी केलेली आहेत. पुण्यात मागे जैन बोर्डिंगचं प्रकरण तुम्हाला माहिती असेल. जैन बोर्डिंगच्या जागेचा फक्त कल्ला हल्ला झाला, पण पुढे काहीच झालं नाही. सगळे भाऊ भाऊ आहेत हे. काल परवा अठराशे कोटींची सरकारी जमीन फक्त तीनशे कोटीत लाटली. गावभर हल्ला कल्ला झाल्या झाल्या लेकाची चोरी जशी उघडकीस आली, ती चोरी उघडकीस आल्याबरोबर बाप अगदी तुटून पडला हो. लागलीच मग साय साय करत अँब्युलन्स सारखी आत्या घराबाहेर निघाली आणि सारवासारव केली. पंच्याऐंशी वर्षांचा झोपलेला बाबाजी बिळातून बाहेर निघाला आणि नातवाला कडेवर घेऊन पुन्हा बिळात गेला.
हे सर्व सेलर आणि झोलर आहेत हे लक्षात घ्या. पुन्हा नवीन बातमी आजच कानावर आली, काल आपण देखील ऐकली असेल. मीरा भाईंदरची, मुंबईतली मीरा भाईंदरची दोनशे कोटींची जमीन फक्त तीन कोटी रुपयामध्ये एका मंत्र्यानं विकत घेतली. मंत्री कोण? तोच मंत्री ज्यानं काही दिवसांपूर्वी टेस्ला कंपनीची कोट्यावधींची कार आपल्या नातवाला भेट दिली. अहो, शेतकऱ्याच्या नातवाला भेट देण्यासाठी शेतकरी प्लास्टिकचा साधा खुळखुळा देखील विकत घेऊ शकत नाही. एवढी अवस्था तुम्ही शेतकऱ्यांची या महाराष्ट्रात करून ठेवली आहे. वरून त्याच शेतकऱ्यांना वाटेल ते बोलण्यासाठी, टोमणे मारण्यासाठी हे नालायक अजिबातही मागे पुढे बघत नाही, वाटेल ते बोलतात. काय म्हणे, शेतकऱ्यांना फुकट खाण्याची सवय जडली. अरे नालायकांनो, लाज शरम ठेवा थोडी तरी. यांना वारंवार कर्जमाफी पाहिजे असंही बोलले. अरे भडव्यांनो, जरा वावरातल्या बांधावर येऊन फक्त दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटं ओखर दाबून बघा, मग तुमच्या पायजमातून पर पर घामाच्या धारा कशा सरसर खाली येते, मग बघा कशी मजा येते. बांधावर या, शेतावर या. पुन्हा शेतकऱ्यांना बदनाम करण्याची तुमची बिशाद उरणार नाही हे लक्षात घ्या. गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षात ज्यांनी शेतकऱ्यांना पार लुटलं, अख्खं लुटलं, तर त्यांना कमीत कमी इतके वर्ष लागले लुटायला, जे कुणी आधी होते महामानव. अरे तुम्ही तर गेल्या दहाच वर्षात सुपडा साफ केला आहे महाराष्ट्राचा. मंडळी, आतापर्यंत शाळा कॉलेजासाठी जमिनी लाटल्या यांनी, अर्ध्या अधिक जमिनी कवडीमोल किमतीत यांनी विकत घेतल्या, डोंगर विकत घेतले यांनी. तुम्हाला काय सांगायचं. आणि अनेक नालायकांनी, अनेक भिकारचोटांनी तिथे शाळा उघडल्या, शाळा. वरून तुम्हीच शिक्षण महर्षी, तुम्हीच गरिबांचे कैवारी, विकास पुरुष वगैरे वगैरे अशी नावं, अशी उपमा तुम्हीच स्वतःच स्वतःला दिली. आम्ही आपले तुमच्या कुट्यावरचे बैल, मूर्ख. सरपंचांपासून तर आमदारांपर्यंत आणि आमदारांपासून तर खासदारांपर्यंत सर्व एकाच दावणीतले चोर अलीकडे राजरोसपणे चोऱ्या करतायत महाराष्ट्रात. आणि आम्ही शंड, आम्ही मूर्ख जनता तुम्हाला वारंवार निवडून देतो आहोत. आमच्यासारखे गधे आम्हीच म्हणावे लागेल हे लक्षात घ्या. पंधराशे फुटात राहणारा आमदार, साधा आमदार हो, पंधराशे फुटात राहणारा आमदार फक्त पाच वर्षात, किती? फक्त पाच वर्षात पाच हजार फुटात हातपाय पसरतो. कसा पसरतो हे नव्यानं सांगण्याची अजिबात गरज नाही. काय करतो माहिती आहे? आजूबाजूला असणाऱ्या शेजाऱ्यांना ब्लॅकमेल करतो. तुला मी दुसरीकडे प्लॉट घेऊन देतो, तू मला तुझा प्लॉट विकून टाक. डाव्या हातचा, उजव्या बाजूचा, समोरचा, मागचा, पुढचा, सगळे. यापैकी अनेकांनी विकण्यासाठी जर मनाई केली तर त्याला धमकावून, दरडावून, खोट्या केसेस लावून हैराण करून सोडतो. कोण? साधा एक आमदार.
बिचारे हताश होऊन शेवटी तो त्याचा प्लॉट देऊन देतो. शेताजवळ शेत असलं तर शेत देऊन टाकतो, खा एकदाच. त्यामुळे मंडळी लक्षपूर्वक ऐका, मी हवेत बोलत नाही. अशा घटना विदर्भात, महाराष्ट्रात अनेकदा घडल्या आहेत. नागपुरात तर दोन तीन मोठ्या नेत्यांनी धमकावून जास्तीचे पैसे देऊन त्यांच्या अवतीभवतीचे घरं रिकामे करून घेतले आहेत, कारण यांना हातपाय पसरायचे आहे. आता माया आली आहे यांच्याकडे. त्यांच्या शेताजवळ कुणाचं शेत असलं तर ते शेत त्यांना पाहिजे, त्यांच्या शेजारी कुण्या साधारण माणसाचा प्लॉट असेल तो प्लॉट देखील त्यांना पाहिजे. मंडळी, अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडतायत, घडत आल्या आहे आजपर्यंत. जेव्हा सरकारी जमिनी यांना पुरत नाही तर तुमच्या आमच्या सारख्यांना तर हे लोक असेच हलक्यात घेऊन हाकलून लावतात हो. आमच्या विदर्भातील माझ्या माहितीतला एक आमदार आहे. गेल्या वीस वर्षांपूर्वी फुटाणे खायला त्याच्याकडे पैसे नव्हते, फुटाणे. सुरुवातीच्या काळात निवडणुकीत उभं राहण्यासाठी तो लोकवर्गणी करायचा, भीक मागायचा. आज तो फॉर्च्युनर सारख्या महागड्या गाडीने फिरतो, त्याच्या शेताकडे येतो. ना तो मंत्री आहे ना संत्री, फक्त एक साधा आमदार. पण त्याचा रुबाब पाहून थक्क व्हायला होतो मंडळी. असा एकच आमदार नाही, असे अनेक आहेत. कुठून येते सर्व? हा सर्व पैसा सामान्य जनतेचा आहे, तुमचा आमचा हा पैसा आहे, हे लक्षात घ्या. आपल्या मतदारसंघातील बेसिक गरजा पूर्ण करू शकत नाही, पण यांचा गावात बंगला, तालुक्यात बंगला, दिल्ली मुंबई सारख्या ठिकाणी यांची संपत्ती. अहो, साधा तंबाखू दुसऱ्याला मागून खाणारे अनेक भाकर मिठ्ठू भिकारचोट हे नेते विमानाने फिरतायत तुमच्या आमच्या पैशाने. मग शेतकऱ्यांनी काय घोडं मारलं हो? सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कशालाच काही भाव नाही. वरून कर्जमाफीची घोषणा करून देखील कर्जमाफी त्याला दिली नाही. आणि वरून लाजा शर्मा तुम्हाला काहीही उरल्या नाही, काही लाजा वाटत नाही. अरे कर्जमाफी द्यायची नाही द्यायची, काय बोलायचं ते मुख्यमंत्री बोलतील ना, त्यांच्यावर ते सोडून द्या ना. पण हे चिल्लर चपाटे चोनकेच हे छोटे छोटे नेते अधूनमधून आपलं तोंड माईक पुढे फाडतात आणि काहीतरी शेतकऱ्यांच्या विरोधात बरडतात. मागे ते दादासाहेब म्हणाले शेतकऱ्यांना फुकट पाहिजे. काल परवा ते कोणते सुखे पाटील काहीतरी बडबडले. कुणीही उचलतात जीभ आणि लावतात टाळूला. शेतकरी एवढा स्वस्त झाला आहे तुमच्यासाठी. अरे शेतकऱ्यांना काही कर्जमाफी वगैरे नको, लक्षात घ्या. त्याच्यात खूप धमक आहे, पिकवण्याची आहे, विकण्याची धमक आहे आणि तुम्हाला खाऊ घालण्याची देखील धमक त्या शेतकऱ्यामध्ये आहे. पण शेतमालाला भावच नाही तर तो शेतकरी तरी काय करणार?
कर्जमाफी नाही. शेतकऱ्यांनी कर्जमाफी काही शेतकऱ्यांनी थोडीच मागितली होती. शेतकऱ्यांनी मागितली होती कर्जमाफी? नाही. तुम्हीच आश्वासन दिलं होतं निवडून येण्यासाठी. शेतकऱ्यांनी तुम्हाला भरभरून मतदान केलं ना, तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून आले. मग धमक आहे ना, तर करा ना आश्वासन पूर्ण. तुम्हाला सरकारी जमिनी फुकटात लागते. तुमच्या खाण्यापिण्यापासून फिरण्यापर्यंत सर्व विमानाची तिकीटं वगैरे सगळं सरकारी पैशातून तुम्हाला लागते. तुम्ही माणसं आहात आणि शेतकरी काय आहेत? जनावर. आमदार, खासदार, मंत्र्यांनो याद राखा, याद, खबरदार. मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमाफीची तीस जून ही तारीख दिली आहे बच्चू कडू साहेबांना. येत्या तीस जून पर्यंत कर्जमाफी झाली नाही तर एक तारीख आहे बच्चू कडूंची आणि सामान्य जनतेची, शेतकऱ्यांची. कृपया घराच्या बाहेर निघू नका, तुम्ही सुरक्षित राहाल. आणि तोपर्यंत निदान आपल्या मुस्काटावर तरी मुस्क बांधा, बैलासारखं. बरडणं बंद करा, बडबड करणं बंद करा. जुना काळ गेला, आता कुणी तुमच्या खुट्याला बांधलेले बैल नाहीत मतदार म्हणजे. आता लोक तुमच्या बोलण्याला भाळणार नाहीत हे लक्षात घ्या. आणि मंडळी, या चोरांपासून सावध राहा. अनेक सरकारी जमिनीवर यांनी डल्ला मारला आहे. तुम्हाला कर्जमाफी न देऊन, तुमच्या शेतमालाला भाव न देऊन तुम्हाला जर्जर करून सोडण्याचा यांचा मनसुबा असू शकतो, जेणेकरून तुम्ही हतबल व्हाल, निराश व्हाल, भिकारी व्हाल आणि तुम्ही तुमची शेतं विकायला काढाल. आणि मग काय, मग हे तुमची शेतं खरेदी करायला तयार असतील. ते जे तीन कृषी कानून आले होते, कायदे आले होते, तो प्रकार हाच होता, लक्षात घ्या. पंजाबच्या शेतकऱ्यांनी हाणून पाडला. हा यांचा मनसुबा असेल तर यांचा मनसुबा हाणून पाडण्यासाठी सज्ज व्हा मंडळी. तुम्ही एक होण्याची नितांत गरज आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणताही नेता तुमच्या दारात आला तर त्याला रिकामं सोडू नका. त्याला प्रश्न करणं शिका, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. सर्वात आधी तर या गाव पातळीवरचे जे चिल्लर कार्यकर्ते असतात ना, हे चिल्लर नेते, छुटभैये, यांच्या गुबड्यावर रट्टे द्या. स-, सर्वात आधी त्यांना प्रश्न करा, त्यांना विचारा कर्जमाफीचं काय झालं, शेतमालाच्या भावाचं काय झालं. मंडळी, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असं असू द्या, प्रत्येक जण यांना आता या महाराष्ट्रात त्रासला आहे, या देशात त्रासला आहे. त्यामुळे जागरूक राहा, सावध राहा. कोणत्याच पक्षावर भरोसा लोकांचा उरला नाही. तुमच्याकडे एकच बलवान शस्त्र आहे, ते म्हणजे मतदानाचा अधिकार. मंडळी, लक्षात ठेवा, जागरूक राहा. असो, तुर्तास थांबतो. आपल्याला नेमकं या चोर डाकूंबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या द-, दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.